नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शिक्षण क्षेत्रातून एक मोठी आणि तितकीच चिंताजनक बातमी समोर येत आहे. संचमान्यतेची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली असून राज्यामध्ये तब्बल अकरा हजार शिक्षक अतिरिक्त ठरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाने शिक्षकांचे धाबे दणाणले आहेत. नेमकी काय आहे ही बातमी आणि नवीन भरतीवर याचा काय परिणाम होईल, पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. सकाळ वृत्तसेवेने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील जिल्हा परिषद, नगरपालिका आणि खाजगी अनुदानित शाळांची संचमान्यता आता अंतिम झाली आहे. यामध्ये धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. माध्यमिक शाळा सुमारे पाच हजार शिक्षक अतिरिक्त, प्राथमिक शाळा सुमारे सहा हजार शिक्षक अतिरिक्त, एकूण अकरा हजार शिक्षक आता अतिरिक्त ठरत आहेत. असे का घडले? याला कारणीभूत आहे पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय. या निर्णयातील संचमान्यतेच्या नव्या निकषांमुळे विद्यार्थी संख्येच्या तुलनेत शिक्षकांची पदे कमी झाली आहेत. जरी शिक्षक संघटनांनी याला न्यायालयात आव्हान दिले होते, तरीही आता दोन हजार चोवीस ते पंचवीसची संचमान्यता याच नव्या नियमांनुसार केली जात आहे. शासन निर्णयातील जाचक अटी. या नवीन नियमात नक्की काय बदल झालेत, ज्यामुळे शिक्षक अतिरिक्त झाले? पहिली ते पाचवी, वीस ते साठ पटसंख्येसाठी फक्त दोन पदे मंजूर. सहावी ते आठवी, पस्तीस विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक. नववी ते दहावी, वीस ते तीस पटसंख्येसाठी एक पद, त्यापेक्षा कमी असल्यास वर्ग बंद होणार. महत्त्वाचे म्हणजे तिसऱ्या पदासाठी आता किमान शहात्तर विद्यार्थी असणे बंधनकारक करण्यात आले आहे. आता या अतिरिक्त शिक्षकांचे काय होणार? शिक्षण विभागाने स्पष्ट केले आहे की एक फेब्रुवारी तेरा ते एप्रिल तीस या काळात अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन केले जाईल. आधी जिल्हा स्तरावर आणि नंतर विभागीय स्तरावर ही प्रक्रिया राबवली जाईल. तीन महत्त्वाची अपडेट, नवीन शिक्षक भरती पंधरा जूनच्या पूर्वी पूर्ण करण्याचे नियोजन आहे. सध्या अठरा हजार पदे रिक्त आहेत, पण अतिरिक्त शिक्षकांच्या या आकड्यामुळे नवीन भरती होणाऱ्या पदांच्या संख्येत काही प्रमाणात घट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मित्रांनो, शिक्षण संचालक महेश पालकर यांनी स्पष्ट केले आहे की बोर्डाच्या परीक्षा संपल्यानंतर या प्रक्रियेला अधिक वेग येईल. मात्र या निर्णयामुळे नव्या शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या उमेदवारांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. तुम्हाला काय वाटते? शासन निर्णयातील हे निकष बदलले पाहिजेत का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशा शैक्षणिक अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.